नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी साबुदाण्याचे पराठे बनवणार आहे. तर त्यासाठी मी साबुदाणे घेतलेले आहेत, एक वाटी भाजून साबुदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे चटणीसाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर चला बघूया. तर मी भाजून घेतलेले एक वाटी साबुदाणे मिक्सरला वाटून घेते. तर बारीक असे वाटून घ्यायचे आहे. आता हे वाटून घेतलेलं पीठ काढून घेते बाउलमध्ये. आता बटाटे किसून घेते. तर बटाटे किसून घेतले की छान असं पीठ आपल्याला मळायला म्हणजे पूर्ण असं मिक्स होतात, त्याचे गठ्ठे राहत नाहीत, म्हणून आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर आता बटाटे किसून घेतलेले आहेत, त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, म्हणून मी कोथिंबीर बारीक चिरून घेते. आता ही कोथिंबीर चिरून आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर मी हे पीठ आता साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालून घेते. तर मी चार चमचे यामध्ये घातलं आहे. तर दोन बटाटे होते, मी चार थोड्या मोठ्या साईजचा चमचा आहे तर चार चमचे साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालायचं. आता त्यामध्ये जिरा पावडर मी घालते. आता हे पाणी न घालता आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे तसंच. तर जर लागलीच आपल्याला पीठ साबुदाण्याचं पीठ जर लागलं तर घालता येईल आणि नाही लागलं तर तेवढ्याच यामध्ये होऊन जाईल. तर आता हे मी पूर्ण असं मळून घेते. तर यामध्ये पाणी न घालता छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता हे मळून आपल्याला ते ह्याचे गोळे करून घ्यायचे सारखे, म्हणजे सारखे पराठे येतील अशा प्रमाणात ते मी कापून घेते गोळे करून. तर आता हे मी अशा प्रकारे हे गोळे मी काढून ठेवते. आता मी पिशवी घेतले, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वर जर लाटलं तर छान असं पराठे आपले काढायलासुद्धा जमतात, म्हणून मी प्लास्टिकच्या पिशवीवर असं पातळ असा पराठा लाटून घेते.
तर आता हा पराठा तयार झालेला आहे. आता मी हा अलगद काढून घेते हातावर. आता पॅन पॅनवर मी तूप घाल घालते. चमच्याने असं पसरवून घ्यायचं तूप. आता त्यावर हा पराठा घालायचा आणि छान असा खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. तर आत्ता मी दुसरेसुद्धा असेच, तुम्ही पाहू शकता किती छान गोलाकार असे पराठे आपले आलेले आहेत. तर मी ते त्यासाठी पराठा लाटून त्यावर मोठ्या डब्याचं झाकणाने मी ते कापून घेतलेले आहेत. तर छान अशा कडा काढून तुम्ही पाहू शकता किती छान गोलाकार आपला पराठा तयार दिसतोय आणि फुलतोय सुद्धा. तर मी अशा प्रकारे हे सगळे पराठे करून घेतलेले आहेत आणि ते दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतात. तर अशा प्रकारेही मी डब्याने डब्याच्या झाकणाने मी कापून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे पराठे मी असेच पॅनला तूप लावून त्यावर भाजून घेते. आता हे आपले पराठे आपले तयार झालेले आहेत. छान असे पराठे आपले भाजून तयार झालेले आहेत. आता चटणी करायची आहे, त्यासाठी शेंगदाणे मी भाजून घेतलेले होते. कोथिंबीर आणि मिरची आणि ओलं खोबरं ते घातलं आहे भांड्यामध्ये. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे बारीक असं वाटून घ्यायची चटणी. तर ही बघा अशा प्रकारे मी ही चटणी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आणि तुम्हाला पातळ हवी असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालायचं. तर मी आता ही बाऊलमध्ये काढून घेते. आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी मी आता फोडणीचं भांडं ठेवलं आहे गॅसवर. तर त्यामध्ये तेल घात घालायचं. तर मी एक पली असं तेल घातलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची. आता याची फोडणी घालायची चटणीमध्ये.
तर आता ही फोडणी घातली, ते पूर्ण खालवर करून असं चमच्याने खालीवर करून घ्यायचं, म्हणजे फोडणी पूर्ण चटणीला लागली जाईल. तर अशा प्रकारे ही आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता हे मी एका डिशमध्ये काढून ठेवते. तर छान असे हे आपले पराठे गोल आणि छान दिसायलासुद्धा आणि लागतातसुद्धा टेस्टी. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.